नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती मी स्वाती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चला आता दुधी भोपळ्यापासून अगदी चटकदार, चवदार, भन्नाट चवीचा खमंग असा पदार्थ बनवणार आहोत, जो पदार्थ तुम्ही अगदी 10 ते 15 मिनिटात बनवून तयार कराल आणि नाश्त्यासाठी किंवा जेवणासाठी किंवा घाई गडबडीच्या वेळेस मुलांना टिफिनसाठी म्हणून तुम्ही हा पदार्थ देऊ शकता. चला तर अगदी पौष्टिक असा हा पदार्थ पाहण्यासाठी एक लाईक तर नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर तुम्ही इथं पाहू शकता आपण हा दुधी भोपळा घेतलेला आहे. आता हा दुधी भोपळा काय करायचा, वरची जी त्याची साल आहे ती आपण काढून घ्यायची आहे. नाही काढलं तरी पण काही हरकत नाही, पण मी अगदी हलकंसं हिची साल काढून घेणार आहे. हा दुधी भोपळा जो आहे तो अगदी कोवळा लुसलुशीत आहे आणि त्यामुळं काही साल काढायची काही गरज नाही, पण अगदी किंचितसं मी ह्या साल काढून घेतलेली आहे. आता साल काढून घेतल्यावर याचे दोन भाग करून घेऊया. आता दोन अर्ध्या भागाचा आपण काय करणार आहोत, याचे मस्त असा खमंग पदार्थ बनवणार आहोत. तर मी चाकूच्या सहाय्याने याला कट करून घेतलेला आहे. आता काय करूयात, हा तुम्ही भोपळा बघू शकता अगदी कोवळा आहे, म्हणजे याचं बी वगैरे काही काढायची काही गरज नाही. चला तर मी एक परात घेतलेली आहे. आता या परातीवरती आपण किसणी ठेवून हा भोपळा जो आहे तो आपण किसून घ्यायचा आहे. आपण हा भोपळा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून देखील असा बारीक करून घेऊ शकतो किंवा अशा पद्धतीने किसणीवरती किसून देखील घेऊ शकतो. चला तर असा हा पद्धतीने एकदम लांब लांब साईजमध्ये मी हा काय केलेला आहे, हा भोपळा खिसून घेतलेला आहे. अगदी भन्नाट चवीचा हा पदार्थ बनवण्यासाठी आपण हा भोपळा अशा पद्धतीने खिसून घ्यायचा, त्यामुळे अगदी चविष्ट आणि रुचकर असा हा पदार्थ बनवून तयार होणार आहे. बघू शकता भरपूर असा याचा किस पडलेला आहे आणि या जो आपला हा किस पडलेला आहे भोपळ्याचा, या भोपळ्याच्या किसामध्ये ना काय असतं, भरपूर प्रमाणामध्ये मॉइश्चर असतं. त्यामुळे आता पुढचे पदार्थ आपण जे काही टाकणार आहेत ते बघूनच टाकायचे आहेत. चला तर आता हा अशा पद्धतीने एवढ्या पद्धतीनं आपण इथं हा भोपळ्याचा किस काढून घेतलेला आहे. आता काय करूया, यामध्ये घालण्यासाठी काही मसाला आपण तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही इथं बघू शकता मी इथं 10 ते 15 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरे, 4 ते 5 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, म्हणजे 1 इंच अद्रक घ्यायचं आहे आणि हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि बारीक असं आपण वाटून घ्यायचं आहे. आता बघू शकता अशा पद्धतीने आपण हे सगळं बारीक वाटून घेणार आहोत. आता यामध्ये हिरवी मिरची पण तुम्ही मिक्स करू शकता, मी लाल मिरची टाकलेली आहे. चला तर आता इथे दुधी भोपळा आपण इथे खिसून इथं तयार करून घेतलेला आहे. तर यामध्ये आपण काही पिठं मिक्स करणार आहोत. तर सर्वप्रथम 1 कप म्हणजे फुल्ल 1 वाटी मी इथं काय घेतलेलं आहे, ज्वारीचं पीठ म्हणजे आपण भाकरीसाठी पीठ वापरतो ते पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर तेवढ्याच प्रमाणामध्ये मी 1 कप म्हणजेच 1 वाटी मी इथं बेसन पीठ घेतलेलं आहे आणि 2 कप म्हणजे 2 वाटी इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही ही सगळी पीठं जर मिक्स करून हे जर पदार्थ बनवलात तर हा पदार्थ अगदी खमंग आणि रुचकर बनणार आहे.
त्यामुळं अशा पद्धतीने एवढ्या प्रमाणात ही पिठं घ्या, म्हणजे आपला पदार्थ बनून खूप मस्त आणि एकदम खमंग पदार्थ बनणार आहे. चला तर जे वाटण करून घेतलं होतं आपण मिरची, अद्रक, लसूण, जिरं, ओवाचं, ते सगळं यामध्ये टाकायचं आहे. आता त्यानंतर यामध्ये आपण 1 चमचा हळद टाकायची आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर आपण यामध्ये 1 चमचा साखर देखील टाकायची आहे. साखर जरूर टाकायची आहे. अगदी मस्त असा हा त्याचं टेक्स्चर जे आहे त्या पदार्थाचं ते बदलणार आहे, त्यामुळे साखर जरूर टाकायची आहे. एक मोठा कांदा मी बारीक कट करून घेतलेला आहे, तो देखील टाकायचा आणि आपल्याला आवडीनुसार आपण यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. भरपूर प्रमाणामध्ये कोथिंबीर टाका, अगदी चवदार असा हा पदार्थ बनणार आहे. चला तर त्यानंतर मी इथं धनेपूड एक अर्धा चमचा टाकलेली आहे. त्यानंतर तीळ आपण नंतर देखील टाकणार आहोत, त्यामुळं थोडंसं तीळ आपण यामध्ये टाकायचं आहे. आणि त्यानंतर लाल तिखट, आता आपण इथं लाल मिरची म्हणजे ती हिरवीच मिरची आपण टाकायची होती, पण लाल आहे त्या थोडंसं कलर त्याचा चेंज होण्यासाठी मी लाल मिरची वापरलेली आहे. आणि इथं आपण लाल तिखट पण बघूनच टाकायचं आहे, म्हणजे हिरवी मिरचीचं प्रमाण बघून आपण लाल तिखट टाकायचं आहे. चला तर अशा पद्धतीने सगळे पदार्थ टाकून हे सगळं आपण एकजीव करून घ्यायचं आहोत. लगेचच यामध्ये पाणी ओतायची घाई गडबड करायची नाही, का तर आपण हे जो भोपळा जो किसून घेतलेला आहे त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये मॉइश्चर असतं, म्हणजे पाण्याचं प्रमाण भरपूर असतं, त्यामुळे लगेचच पाणी जास्त ओतायचं नाही. अंदाज आपण ह्या सगळ्या पिठांचा अंदाज घेऊनच थोडं थोडं पाणी घालून हा गोळा मळून घ्यायचा आहे. अगदी घट्ट नाही किंवा एकदम हलका सैलसर असा नाही, अगदी मध्यम साईजचा आपण हा गोळा मळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हा गोळा मळून घ्यायचा. पाण्याचा वापर जास्त करायचा नाही, कारण भोपळ्यामध्ये देखील पाणी असतं. चला आता थोडंसं तेल टाकून हा छान पिठाचा गोळा मी इथं मळून घेतलेला आहे, बघू शकता. चला तर लगेचच आपण याचे मस्त एकदम खमंग असे थालीपीठ बनवूया. तर थालीपीठ बनवण्यासाठी मी इथं एक पोळपाट घेतलेला आहे. या पोळपाटावर एक कापड टाकायचं आणि त्यानंतर एक गोळा काढून घ्यायचा आहे आणि थोडासा पाण्याचा हात घ्यायचा, अजिबात तेलाचा वगैरे वापर करायचा नाही, पाण्याचा हात घ्यायचा आहे. छान गोळा मर्दून घ्यायचा हातावरती आणि हातावरती मर्दून आपण छान असं थोडं थोडं पाणी लावून हा गोळा त्या कापडावरती ठेवून द्यायचा. मी व्हिडिओमध्ये दाखवते अशाच पद्धतीने ही सगळी प्रोसिजर करायची. कापडावरती देखील थोडंसं पाणी टाकायचं आणि हा गोळा त्या कापडावरती ठेवून छान असं हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. बघू शकता अगदी मस्त, अजिबात हे पीठ कुठं चिरत नाही, फाटत नाही, म्हणजेच मस्त असं पीठ हे छान तयार झालेलं आहे. हे पीठ काही जास्त वेळ भिजवत ठेवण्याची काही गरज नाही, कारण यामध्ये भोपळ्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे हे पीठ जास्त इरळ जाऊ शकतं, म्हणजे जास्त विरघळलं जातं. त्यामुळं काय करायचं, लगेचच आपण हे थालीपीठ बनवायला घ्यायचं आहे, पीठ भिजत घालण्याची काही गरज नाही. आणि अशा पद्धतीने आपण हे थालीपीठ छान थापून घेणार आहोत. हाताला थोडं थोडं पाणी लावायचं, म्हणजे व्यवस्थित गोल असा आकार येतो आणि मस्त असे हे थालीपीठ थापले जातात. सगळ्या बाजूने व्यवस्थित एकसारखे थापून घ्यायचे आणि वरून थोडेसे तीळ टाकायचे, कारण थंडीचे दिवस आहेत, वरून थोडेसे तीळ टाकले की हा पदार्थ अगदी रुचकर लागणार आहे.
चला तर इथं गॅसवरती पॅन ठेवायचा आणि अशा पद्धतीने मी व्हिडिओमध्ये दाखवते अशा पद्धतीने हे थालीपीठ यावरती टाकायचं. लगेचच यावरती जे कापड होतं ते कापड काढून घ्यायचं. थोडंसं तेल टाकू शकता, तूप टाकू शकता, वरून थोडंसं पाण्याचा शिंतोडा द्यायचा, एखादं झाकण ठेवायचं आणि लगेचच एकच मिनिटभर आपण ह्याला काय करायचं, भाजू द्यायचं आणि लगेचच उलटपालट करून घ्यायचं. आणि बघू शकता अगदी मस्त आणि एकदम भन्नाट चवीचं हे इथं थालीपीठ म्हणजे भोपळ्याचे थालीपीठ इथं बनवून तयार झालेलं असतं. अशा पद्धतीने आपण हे थालीपीठ बनवू शकतो. वरून थोडंसं तीळ टाकलेलं आहे त्यामुळे तर अगदी हा पदार्थ दिसायला पण अगदी सुंदर दिसतो. अशा पद्धतीने मी तुम्हाला दुसऱ्या स्टेपमध्ये देखील हे थालीपीठ थापून आणि भाजून देखील दाखवते. बघू शकता अगदी झटपट बनतात. जर तुम्हाला सकाळच्या घाई गडबडीत टाईम नसेल तर असे हे दुधी भोपळ्याचे तुम्ही थालीपीठ बनवून देऊ शकता. किंवा दुधी भोपळ्यापासून जी भाजी बनवतो आपण ती मुलं तर अजिबात खात नाहीत, पण अशा पद्धतीने जर बनवून दिला तर ही मुलं तर डबा लगेचच तुमचा डबा संपवूनच येणार आहेत. तर अशा पद्धतीचे हे थालीपीठ जरूर बनवा आणि कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. चला तर तुम्हाला या सगळ्या वेगवेगळ्या स्टेपमध्ये मी तुम्हाला इथं थालीपीठ सगळे करून दाखवते, बघू शकता. चला तर हे जे थालीपीठ आहे ते बनवायला अगदी सोपे आहेत, झटपट बनतात. 10 ते 15 मिनिटात हा बनवून पदार्थ तयार होतो. तर अशा ह्या दुधी भोपळ्यापासून अगदी हा चविष्ट आणि भन्नाट चवीचा हा पदार्थ तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. आणि अजूनही कोल्हापुरी तडका चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि असाच वेगवेगळ्या पदार्थांचा आस्वाद घ्या. चला तर मग अशा पद्धतीने आपण हे दुधी भोपळ्यापासून अगदी चवदार, चटकदार आणि एकदम चविष्ट असे हे थालीपीठ बनवून तयार केलेले आहेत. अशाच पद्धतीने तुम्ही हे थालीपीठ बनवून पहा आणि कमेंट करून मला नक्की सांगा. तर यामध्ये आपण जे काही पदार्थ वापरले, जे काही पीठ वापरलेले आहेत ते सगळे सम प्रमाणामध्ये घेतले तरी देखील हे थालीपीठ अगदी चविष्ट होतात. पण थोडंसं गव्हाचं पीठ जास्त घातलं की हे थालीपीठ अजिबात चिरणार नाहीत, म्हणजे व्यवस्थित आपल्याला हे थालीपीठ जे आहे ते थापता येतील. त्यामुळं काय करायचं, थोडंसं गव्हाचं पीठ आपण यामध्ये जास्त वापरायचं, बाकीचे पीठ आपण सगळे समप्रमाणामध्ये घ्यायचे आणि अशा पद्धतीने हे थालीपीठ बनवून पाहायचे. बघा इथं बघू शकता मी हातावरती देखील हे थालीपीठ तुम्हाला दाखवते. तर अगदी हा पदार्थ रुचकर बनलेला आहे, अगदी चविष्ट बनलेला आहे. हा पदार्थ म्हणजेच हे जे भोपळ्याचे थालीपीठ आहे ते तुम्ही दहीबरोबर किंवा कोणत्याही चटणीबरोबर सर्व करू शकता. आता बघू शकता अगदी भन्नाट असा हा पदार्थ बनवून तयार झालेला आहे.